पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क eight four one one zero nine seven zero nine zero. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त तीन तासांचा असेल. navswarajya news media मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क seven seven nine eight seven seven five six three eight, seven five five eight seven seven five six three eight.
शेतकऱ्यांचे आर्थिक संकट टळले, चोरांची दहशत. सतर्कतेचा नागरिकांना गृहरक्षक सचिन वैद्य यांनी दिला इशारा. चोरांना हटकताच दोन चोरटे बैल सोडून पसार. देवळी तालुक्यातील चोरीची घटना अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारच्या सायंकाळी साडे दहा वाजता ही घटना घडली. सदर घटना एकपाळा शिवारातील हरेराम हरेकृष्णा कांबडी यांच्या बंड्यासमोरील शेतात राजू तेलरांधे यांनी बैल बांधून ठेवले. इतर काम आटोपून घरी गेले. त्यानंतर अशातच दोन्ही बैल अज्ञात चोराने त्यांचे दावे एका धारदार शस्त्राने कापून दोन्ही बैल नेण्याचा प्रयत्न केला असता त्यातील एक बैल अनोळखी व्यक्ती असल्यामुळे त्यांच्या हातातून तो पळून गेला व दुसरा बैल ते आंजी अंदोरी रोडवरून वर्धा ते यवतमाळ महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर जाताना एक काळ्या कलरची गाडी क्रमांक नसलेली जुनी पल्सर दुचाकी चालक व एक व्यक्ती त्या बैलाला ओढत घेऊन जात असता मागून येणाऱ्या दर्शन बारशकले राहणार देवळी या दुचाकी वाहकाने त्या बैलाला जोरदार हेदाडले व त्यांना हटकले असता अंधाराचा फायदा घेत पल्सर चालक व त्याचा साथीदार बैल सोडून पळून गेले. त्यावरून निष्पन्न झाले की या बैलाचा मालक दुसरा कोणीतरी असल्याचा भास निर्माण झाला. म्हणून लगेच देवळी येथील गृहरक्षक सचिन वैद्य यांना दूरध्वनीवरून माहिती दिली की दुचाकी चोर बैल चोरी करून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती दिली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळाकडे धाव घेतली व सविस्तर माहिती काढली. बैलाची अवस्था पाहिल्यानंतर एका व्यक्तीमुळे चोराचा डाव फसला आणि स्वतःही त्या बैलाला हाकलत हाकलत गावात आणले.
शहानिशा केली की बैल कोणाचा आहे. माहिती पडले की नुकतेच घेतलेले पासष्ट हजारांचे बैल जोडी मालक राजू तेलरांधे यांचा बैल असल्याची माहिती भेटली. त्यावरून त्यांच्या घरी बैलाला घेऊन गेले असता झोपेत असलेले शेतकरी व परिवार अचंबित होत शेतातला बैल गावात कसा, त्यावरून त्यांना सचिन वैद्य यांनी सर्व हकीकत सांगितली असता तात्काळ त्यांनी शेताकडे धाव घेतली तर दुसराही बैलाचं दोर कोणत्या तरी शस्त्राने कापल्यासारखे दिसले. त्यावरून निष्पन्न झाले कुणीतरी चोरटे फिरत असल्याची खात्री पटली. त्यामुळे शेतकरी व शेतमजुरांमध्ये चोराची दहशत पसरत आहे. कुणाकडे जनावरे असतील त्यांनी सुरक्षित काळजी घ्यावी. जनावरे सुद्धा आपल्या मालकाचा आवाज ओळखतात, आपले राहण्याचे ठिकाण ओळखतात, म्हणून जनावरांची काळजी घ्यायला पाहिजे. बैल आहेत म्हणून आपली शेतं आपल्याला पिकवता येतात, त्यांची शेतात खूप मदत होते. ते शेतकऱ्यांच्या परिवारापैकी एक आहेत. आपल्याला अन्नधान्य पिकवण्यास मदत करते, म्हणून बैलांची काळजी घ्या, चोरट्यांपासून वाचवा, अन्यथा आर्थिक भारासह मानसिक त्रास होऊ शकतो. तसेच देवळी पोलीस स्टेशनला चोरीच्या घटनेची दूरध्वनीवरून माहिती दिली. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना सचिन भाऊ.
अ, ते जे म्हटलं बैलाचं कसं काय विषय?
बैल म्हणजे दोन्ही त्याने सोडले आहे.
हं.
एका याची एका याचं ते तिथून खालून सुटलं नसं, त्यानं कापून टाकलं.
अच्छा, हां.
कापून टाकलं तर दोन मिनिट घेऊन आला ते एक बैल ते वापस गेला. ते यानं असं म्हणलं असं तर त्या कोणाला तरी दिसलं वाटते ना.
हो.
आणि एक बैल तिथं होता डीपी पाशी आला वावरात.
अच्छा.
हो.
हं, हं. तर हे बैल किती वाजता बांधले होते शेतामध्ये समजा?
तिथं म्हणजे तरी किती वाजता बांधले ते? सात सात वाजता. हो, साडेसहा सात वाजताच्या दरम्यान.
अच्छा, बैल बांधून दिले तुम्ही शेतात ना घरी आले समजा.
हो, घरी आले मग.
हं, हं.
बांधून दिले तिथं बंडी गिंडी डबरे गिबरे तिथं होते ना.
अं, घेतले कधी हे?
हे घेतले आता या यावेळेस घेतले.
अं, किती हजाराचे होते?
हे होते तरी साठ हजाराचे.
साठ हजाराची जोडी होती.
हो, साठ पासष्ट हजार, पासष्ट हजाराचे.
म्हणजे आता एक बैल तुम्हाला सापडला तिथे आणि एक बैल मी घरी आणून दिला तुमच्या.
हो, एक एक बैल म्हणजे तिथं होता डी पी डी पी पाशी तिथं तिकडं वापिस आला, वापिस गेला होता ना तो असा हे झाला तर.
हो, रोडनं.
हो.
बरोबर. तर ठीक आहे मग आता. हा, ते आजूबाजूला सांगून दे तुमच्या शेताचं कोणी जर असेल तुमचं परिचयाचं की नाही का, नाहीतर मग ती तिकडले पण अजून कोणाची चोरी होऊ शकते.
हो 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 हो, होऊ शकते ना, काहून का.
आहे की नाही?
हम्म.
कारण की आज तुमची जर समजा एक बैल जरी गेला असता तर तीस हजारात.
काल हो काल काल बांधली होती संध्याकाळी.
हां हां.
काल त्यानं पाहून घेतलं होतं ना ना काही इथं बैल राहते बा म्हणून.
बरोबर.
आज आज बांधून दिले ना बस तेवढा म्हणे आता आले इकडं तर मग त्याला वाटलं का घेऊन जाऊ आता, असं काही झालं असं.
हं. बरोबर.
आणि रोडवर वावर आहे ना, तिथून दिसते बैल.
हो हो. ते ते कोणताही म्हणजे शेताच्या समोरचा कोणता बंड आहे तो?
असं आहे आता. हरे राम हरे कृष्ण ह्या याचा कांबडीचा.
कांबडीचा.
हो
अच्छा, त्याच्या समोरचा तुमचा आहे की नाही?
हो हो हो
ठीक आहे, मग काळजी घ्या तुम्ही आता यानंतर नाही का.
हो हो ठीक आहे.
आता आमच्या लक्षात आलं आणि तर तुम्हाला माहीत पडलं समजा, आता तुम्ही झोपूनच होते सगळेजण घरी.
हो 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 आता झोपतच होतो, जेवण केलं होतं, आता सोबत झोपणार होतो आम्ही.
आहे की नाही? ठीक आहे मग.
ठीक आहे. हो
आणि याबद्दल मग तक्रार देऊन जा पोलीस स्टेशनला का बा बैल चोरीचं चे प्रमाण वाढून राहिले बा म्हणून.
हो हो
ठीक आहे.
हो हो ठीक आहे.
म्हणजे हो, म्हणजे लक्षात येऊन जाईल त्यांच्या पण कदाचित कुठं चोरी झाली समजा.
हो हो तर माहीत पडून जाते ना आता. कसं आहे आता हे जर गेले असते
हम्म हम्म.
तर लय हे झालं असतं ना, म्हणजे बाकीचे म्हणजे चकित होऊन जाते ना का नाही बा.
हो, बरोबर बरोबर.
ठेवत नाही ना मग शे म्हणजे शेतामध्ये ठेवत नाही ना बाकीचे लोक.
हो हो, बरोबर.
ठीक आहे मग.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.